मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
जड मुढा उद्धार केला, जडाचाही उद्धार केला आणि मुडाचाही केला. हे सगळे पाठ आहे तुम्हाला. भिंतीसारखं जड आणि रेड्यासारखं मूड हे लावून द्यायच्या गोष्टी पुढे बास. अरे कितीतरी भिंती आहे की नाही, त्याच्यावर येड्या बाभळी वाढल्या आणि कुत्रे बसून आहे. एकच भिंत आहे आळंदीची की वारीला जातात माणसं भिंतीवर डोकं टेकवतात का? ज्या भिंतीचा संबंध ज्ञानोबारायाशी आला, याला म्हणतात जडाचा उद्धार. 700 वर्ष झाले तरी दर्शन भिंतीचं आहे. किती हले पाणी वाहता वाहता मेले. उदाहरण साहेब, तुमची म्हैस बिमार होती ना, हल्याची काळजी नाही करत मला लोक. किती पाणी वाहता वाहता मेले, पण एक रेडा ज्याचा संबंध माऊलीशी आला त्याची समाधी आळाला आहे, तालुका जुन्नर. नुसती समाधी नाही, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या डोक्यात, दोघाची आपल्या काळाचं पांढरं वाटोळ्याचं चौकोनी डोळ्यात तेल घालून संसार करतो. बाप 3 मजली इमारत बांधून ठेवतो तरी त्याचा एकुलता एक मुलगा पप्पाचा दावा घालेल याची खात्री नाही. 700 वर्षे झाले शिवाजीराव, दरवर्षी त्या रेड्याच्या समाधी पुढं अखंड हरिनाम सप्ताह आहे. याला म्हणतात मुडाचा उद्धार. लक्षात घ्या, जड मुडा उद्धार केला, मार्ग सुपंथ दाविला. सुपंथ शब्द का घातला? एकंदर 5 पंथ आहे. एक क्लिष्ट पंथ आहे, एक सूक्ष्म पंथ आहे, एक सुपंथ आहे, एक विपंथ आहे आणि एक कुपंथ आहे. विपंथ, कुपंथ, क्लिष्टपंथ, सूक्ष्मपंथ आणि सुपंथ. इथे शब्द आहे मार्ग जडमुडा उद्धार केला, मार्ग सुपंथ दाविला. क्लिष्ट पंथ आहे तो योग मार्ग. शरीर शोषण प्राण निरोधन म्हणजे हठ योग. गुद पीडन कुंडलिनी कलिमल दल भंग. ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडून करिवो वनभंग. ब्रह्मरंध्री मिसळे परी मुमुक्षुदंग. न साधे हा मार्ग ऐसे बोलती संसारी जन. नाही ना, ऐसे बोलती मुनिजन. हा क्लिष्ट झाला, क्लिष्ट झाला. सूक्ष्म पंथ हा कर्मपंथ आहे. प्रचंड दुधाचे भांडे माझी एक थेंब कांजी पडे तेथे, दूध ना दही जोडे करी खवडे दुधाचे. 40 लिटर दुधाच्या भांड्यात एक मिठाचा खडा पडला, दूधही राहत नाही, करी खवडे दुधाचे. तसं मंत्र चळे थोडा तरी धडची होय वेडा. हा सूक्ष्म पंथ. योग हा क्लिष्ट पंथ. जारण मारण उच्चाटन ते यादी दिली ना. यमधर्म सांगे होता तुम्ही जावे मृत्यू लोका, आपुलाला लोक जितुका तितुका याणावा, ऐका त्याचे कुळे रंग करती निंदा धरिती राग, खरी खोटीचा हाडी सांगे ते कुळ आपले लटके वासनेच्या नवसा करती करविती पशुहिंसा, तेने बहुता दिवसा भरवसा तुम्हा दिला आहे. देव सांडून देवता उपासक मंत्र संचारी जे लोक झोटिंग येताय खेताय देख ते सख्खे बाप तुमचे. हे या देवाचा घरी गेल्यावर हे हा कुपंथ आहे, अधोगतीला नेणारा, प्रापंचिक दुःखात घालवणारा विपंथ आणि भक्ती मार्गाला लावणारा हा सुपंथ. तरी झडझोडणी बर आलं उत्तर आलं, तरी झडझडोणी वहिला निघ या भक्तीची या वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निज धाम माझे, म्हणून मार्ग सुपंथ दाविला. जडमुळा उद्धार केला. जमला आता गुरुजीच्या पुढे थोडंसं घाबरल्यासारखंच होतं ना. जडमुळा उद्धार केला, मार्ग सुपंथ दाविला. एवढे अगणित उपकार संतांचे की जे शब्दात सांगता येत नाही, आणि त्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता महाराज म्हणतात माझ्याकडे काही नाही.
सेना वाढवतं, संतांनी निर्विकल्पाची प्राप्ती करून दिली, मग कल्पतरू कमी वाटला. चिंतामणी देऊन उतराय व्हावं तर चिंतामणी चिंता वाढवतं, संतांनी अचिंत्य परमात्म्याची प्राप्ती करून दिली, म्हणून चिंतामणी कमी वाटला. देहानं उतराय व्हावं तर देह नासिवंत आहे, संतांनी अविनाशाची प्राप्ती करून दिली, म्हणून शरीरही कमी वाटलं. जीवे व्हावे उतराई तव तो समूळी मिथ्या पायी, संतांनी सत्य परमात्म्याची प्राप्ती करून दिली, म्हणून ठेवी तहा पायी जीव थोडा. म्हणून शब्दाय सेना म्हणे उतराई होता, न दिसेची काही केवढा केला उपकार, काय वानू मी पामर. जमला. ज्या संतांच्या दरबारात ही सेवा आहे ते थोर संत शंकर बाबा. मला साहेबांनी सगळी माहिती सांगितली. संत भगवान बाबाच्या बरोबरीचा त्यांचा काळ, संत भगवान बाबाच्या, आणि बरेचसे चमत्कार त्यांचे, सर्वांना त्याचे अनुभव आहे. आणि त्या थोर अशा संताच्या दरबारात 24-25 वर्षाच्या वयानंतर घर सोडलं, ते पुन्हा घरी गेले नाही. एका घराचा त्याग केला म्हणून संताची महाराष्ट्रातली नव्हे महाराष्ट्राच्या बाहेरची सगळी घरं त्यांची झाली. लक्षात घ्या, जेव्हा महात्मा एका घराचा त्याग करतो तेव्हा सगळ्या घरातल्या लोकांना महात्मा आपला वाटतो. म्हणून असा त्याग करणारे थोर संत शंकर महाराज यांच्या दरबारामध्ये ही सेवा आहे. एकदा 4-5 वर्षापूर्वी वाढदिवस का आपलं, त्या निमित्ताने आलो होतो.
हो, काहीतरी ते होतं होतं ते होतं होतं झालं ते होऊन गेली, भूतकाळातली घटना आहे, ते कशाला काढायची आता. झालं ते झालं. हे दुसऱ्यांदा आलो, त्या सतीश महाराजांनी सारखा फोन केला, मी येतो बाबा दुसर बीडला घ्यायला. तर ते उदावंत बाबा म्हणले मीच घेऊन येतो सतीश बाबा त्या बाबाला, तुम्ही काही काळजी करू नका. ताटं वाढून ठेवली, सगळे व्यवस्थित वेळेत सर्व झालं. जिकडे पाहाव तिकडे समाज दिसतो. म्हणजे अजूनही केवढी श्रद्धा संतावर आहे, एवढंच क्षेत्र आहे हे. नेताओं को भीड़ जुटानी पडती, संतन को हटानी पडती, हे सूत्र लक्षात घ्या. तिथं ट्रका पाठवाव्या लागतात, प्रत्येकी 300 रुपये रोख द्यावे लागतात, तरी ट्रकात माणसं बसत नाही का? जे चांगले बसणारे असतात ते आधी बसलेल्यांना पाहून ते बसत नसतात, म्हणून त्यांना म्हणावं लागतं रे पुढं या, पुढं या, ग्राउंड रिकामा आहे, पुढं या. इथं म्हणावं लागतं मागं थांबा, जागा नाही, कोणी गाडी पाठवली नाही का? दरबार शंकर बाबाचा आहे. संतन को भीड़ हटानी पडती और नेताओं को जुटानी पडती. असं का? तिथे आश्वासन आहे, इथे आशीर्वाद आहे. हे दोन क्षेत्रातला फरक आहे. मंगने के बाद मिलता है वो आश्वासन, न मंगते मिल जाता है वो आशीर्वाद. म्हणून आशीर्वाद देणारे संत शंकर बाबा आहे. तुम्ही आम्ही सर्व आशीर्वाद घेण्याकरता या दरबारात आलो. आमची हाजरी लागली हे आमचं परमभाग्य आहे. त्यानिमित्ताने तुम्हा सगळ्या मायबाप श्रोत्यांचं दर्शन झालं. मी आता थोड्या दिवसानं उभा राहणार आहे, बसणं संपलं म्हणजे उभा राहणार आहे शिवाजीराव, पण तेव्हा सगळ्या निवडणुका संपणार आहे, म्हणजे आम्ही कीर्तनात उभं राहणार आहे. हां, मला पुन्हा येता येता एका व्यक्तीचं कळलं की केवढी उदारता, तो रथ दाखवला मला सतीश बाबांनी की शंकररावच नाव आहे त्यांचे, शंकररावच ना, उगल मुगले.
हे सर.
मला माहीतच नाही तुम्हाला शंकरराव म्हणतात म्हणून. तो 1,30,000चा रथ बाबांच्या चरणी अर्पण केला आणि पुन्हा 1.75 कोटीचा निधी या क्षेत्राला आणून दिला. म्हणून शंकरराव, ते शंकररावनीच सांगितलं यांना, तुम्हालाच करावं लागेल हे काम. हां, आहे का नाही? वा वा, आनंद आहे. सर्व माझी तरुण मंडळी, माय बहिणी लांबून लांबून, आणि विशेष माझ्या गुरुजीचं मला दर्शन झालं. आम्ही तब्येतीचंच विचारत होतो, म्हटलं गुरुजी तब्येत कशी आहे, गुरुजी तब्येत पहिल्यापेक्षा मस्त आहे हे म्हणले, आणि खरंच मस्त वाटली.
मस्त वाटले आता, आनंद आहे, खूप समाधान. आता सूचना मिळाल्याशिवाय कोणी उठू नका बाबा, बस एवढंच करा. हां, आता माऊलीचं भजन, नंतर सूचना द्या आणि मग नंतरच उठायचं, तोपर्यंत उठायचं नाही. जॅकेटवाले नाही, तुम्ही उभेच आहे. हां, हॅलो हॅलो. ज्ञानेश्वर.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.